एक गोष्ट नमूद करायला पाहिजे, ती म्हणजे sarita kaushik यांनी ABP माझावर आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा असा एक ठसा उमटवलाय. राजू खांडेकर माझा मित्र होता आणि त्यामुळे ABP माझाशी माझं एक नातं आधीपासूनच होतं. राजू आता इथे इन्चार्ज नाही म्हटल्यानंतर इतकी आयडेंटिटी झाली होती की कसं असं वाटत होतं. पण sarita kaushik यांचं अभिनंदन केलं पाहिजे की उत्कृष्ट नियोजन त्या न्यूज चॅनलला त्यांनी एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्या चॅनलला एक अधिक सघन, आशयघन असं बनवलं. वेगवेगळे प्रयोग करतायत त्या आणि त्या प्रयोगांना एक वलयांकित असं स्वरूप येत आहे. sarita kaushik यांनी ABP माझाला आधीच्या पेक्षा वेगळं असं स्वरूप, व्यक्तिमत्व असा शब्द वापरेन मी, दिलाय आणि लोकांना ते आवडत आहे. एक जो विचाराला महत्त्व देतो, ज्याला मुद्दे हवे असतात, ज्याला पुरावे हवे असतात, ज्याला बातमीमध्ये बात कमी मी कमी आणि लिटरली बातमी हवी असते, अशा वर्गाला आकर्षित करण्यात आणि आपल्या खिळवून ठेवण्यात sarita kaushik यांनी यश मिळवलं आहे यात शंकाच नाही. आज त्यांचं अभिनंदन करत असताना आणि शुभेच्छा देत असताना मला मुद्दाम उल्लेख करायचा आहे तो त्यांनी अलीकडेच घेतलेल्या मोहित कंबोज यांच्या पॉडकास्टबद्दल. मोहित कंबोज हे आपण म्हटलं तर वादळी, म्हटलं तर वादग्रस्त असं व्यक्तिमत्व आहे. तुम्ही त्यांना जर भेटलेले असाल कधी, त्यांच्याशी बोलले असाल, त्यांच्याशी तुमचा संवाद झालेला असेल, त्यांचे विचार, भावना, कार्यपद्धती ही जर तुम्हाला अवगत असेल, त्याचं आकलन झालेलं असेल, तर मोहित कंबोज यांच्याकडे तुम्ही वेगळ्या दृष्टिकोनातून बघू शकता, बघता बघावं लागतं. केवळ वर्तमानपत्रांनी, इलेक्ट्रॉनिक मीडियानी, त्यातूनही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, वक्त्यांनी, प्रवक्त्यांनी जी प्रतिमा मोहित कंबोज यांची बनवायचा प्रयत्न केलेला आहे, ते असं लक्षात येतं तुम्ही त्यांच्या एकूण जीवनाकडे पाहिलं की, त्यांच्या विचार भावना समजावून घेतल्या की, कुठून कुठपर्यंत त्यांनी प्रवास कसा केला, कोणकोणत्या रोलर कोस्टर मधून ते गेले, हे सगळं पाहिलं की मग तुम्हाला त्यांच्याबद्दल आस्था, आपुलकी, आत्मीयता याच्याबरोबरच प्रेम आणि आदरसुद्धा वाटल्याशिवाय राहत. आदर वाटतो. अरे काय एक तरुण येतो काय वाराणसीहून, इथे रुजतो काय, वाढतो काय, विकसित होतो आणि एकाच वेळेला बहुआयामी असं त्याचं व्यक्तिमत्व, अष्टपैलू असं त्याचं व्यक्तिमत्व, विविध अंगाने विविध क्षेत्रात एकाच वेळेला खुलत कसं जातं. sarita kaushik यांना मी अधिक धन्यवाद देईन या गोष्टीकरता की प्रथमच मोहित कंबोजांनी अनेक दिले असतील मुलाखती, अनेक वेळा लोकांशी ते बोलले असतील, भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरून बोलले असतील, पत्रकार परिषदेमध्ये पूर्वी बऱ्याच वेळा ते बोललेले आहेत. किरीट सोमय्या आणि मोहित कंबोज या दोन धडाडत्या तोफा म्हणून त्यांनी मोठी कामगिरी बजावलेली आहे. पण sarita kaushik यांनी घेतलेल्या त्या पॉडकास्टमुळे मोहित कंबोज त्यांना ठाऊक नसेल, त्यांना तो नुसतं ठाऊक झाले नसतील, तर त्यांना ते उमजले असतील, समजले असतील आणि एक माणूस म्हणून, एक धडपड्या तरुण म्हणून, एक उद्योजक म्हणून, एक उद्योगपती म्हणून, एक राजकीय कार्यकर्ता ते नेता असा प्रवास केलेला उमदा, ज्याला भवितव्य आहे, ज्याचा भूतकाळ जो आहे तो अनेक प्रकारच्या भूतावळींनी भरलेला आहे, त्याच्यात अनेक संकट आहेत, अनेक समस्या आहेत आणि संधी देखील आहे. समस्येत देखील संधी आहे आणि जेव्हा संधी मिळाली त्यात समस्या आली तरी त्याच्यावर मात कशी केली त्यांनी. मला असं वाटतं एक आपण असं नेहमी म्हणतो ना की तरुणांपुढे आदर्श पाहिजे. तरुणांना कुणीतरी आपल्या जीवनातून मार्गदर्शन केलं पाहिजे, आपल्या विचारातून, भावनातून, शब्दातून, त्याच्या पलीकडे जाऊन जीवनातून. माझं जीवन म्हणजेच माझा तुम्हाला असलेला संदेश, उपदेश, मार्गदर्शन असं वाटलं पाहिजे. sarita kaushik यांनी मोहित कंबोज यांची जी मुलाखत घेतली ती यूट्यूबवर आजही उपलब्ध आहे. माझा तुम्हाला सल्ला राहील, सगळे पूर्वग्रह बाजूला ठेवा, सगळे आग्रह दुराग्रह बाजूला ठेवा आणि निर्मळ प्रांजळ मनाने आणि स्वागतशील विचाराने, दृष्टिकोनातून तुम्ही ती मुलाखत पहा.
तुमच्या असं लक्षात येईल की का का म्हणून devendra fadnavis यांच्यासारख्या चोखंदळ मुख्यमंत्र्यांनी जे सत्व परीक्षा घेतात, अग्निपरीक्षा घेतात असंही मी म्हणेन, अशा एका नेत्याने जो चरित्र आणि चारित्र्य याला पण महत्व देतो, जो कार्य कसं केलं काय केलं याला पण महत्व देतो, परफॉर्मन्स ओरिएंटेड माणसांना संधी देतो, त्या देवेंद्र फडणवीसांना असं का वाटलं असावं की या तरुणाला मी जवळ घेतलं पाहिजे, जवळ केलं पाहिजे, एक जवळीक दिली पाहिजे आणि माझ्या बरोबर ज्या एका नव्या टीमचं मी नेतृत्व करू इच्छितो त्या टीममध्ये हा खेळाडू असला पाहिजे. ये खिलाडी मुझे चाहिए. याच्यात असे गुण आहेत की जे गुण माझ्या संघटनेला उपयोगी आहेत, माझ्या पक्षाला उपयोगी आहेत, हा माझ्याजवळ पाहिजे. आज devendra fadnavis यांचे निकटवर्तीय, या शब्दाला वेगळा अर्थ आहे, निकटवर्तीय असे जे मानले जातात त्याच्यामध्ये मोहित कंबोज हे नाव प्रकर्षाने आहे, प्राधान्याने आहे, महत्वाचं आहे. आणि याचं कारण असं आहे की फडणवीसांची तत्व सत्व यांचं महत्व ओळखून त्यांना हव्या त्या राजकीय क्षेत्रात, त्यांना हव्या त्या कार्यात आपलं प्रभुत्व सिद्ध करणारा असा हा मोहित कंबोज त्यांना आपला वाटला, यात काय आश्चर्य वाटणारच. sarita kaushik यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपला सगळा प्रवास मांडलाय. आपण मुंबईत आलो कसे, मुंबईमध्ये कशी कष्टातून आपण सुरुवात केली, कसे आपण भारतीय जनता पक्षामध्ये विरघळत गेलो, विरघळत गेलो, एकरूप होत गेलो आणि फडणवीसांच्या व्यक्तिमत्वाशी, विचाराशी, भावनांशी, कार्याशी, the mission that is undertook, आपण कसे त्या प्रवाहामध्ये प्रवाहाबरोबर पुढे पुढे प्रगती करत गेलो, या सगळ्याचा इतिहास आहे, इतिहास आहे. तेजस ठाकरेचा व्हिडिओ असो, SRAचे काही प्रकल्पासंदर्भातल्या चर्चा असो, या प्रत्येक प्रश्नाला कुठेही न डावलता किंवा बगल न देता प्रत्येक त्यांच्या संदर्भात विरोधकांनी, sarita kaushik यांचं पण कौतुक आहे, त्यांची ती शैली आहे, आपली आपकी अदालत आहे ना, तशा पद्धतीने ते आपकी अदालत सारखे रोखठोक अभ्यास करून प्रश्न विचारतात. सगळी कुंडली घेऊन बसतात त्या त्या नेत्यासमोर, वक्त्यासमोर, प्रवक्त्यासमोर ज्याची ते मुलाखत घेत आहेत तशी अशी कुंडली त्यांच्यासमोर असते सगळी, सगळं ग्रहमान त्यांच्यासमोर असतं. या ग्रहात, या ग्रहात, या ग्रहात, या सगळं असं ते त्याच्यासमोर त्या ठेवतात. पण मोहित कंबोज सारख्या एका तरुणाला ज्या वेळेला त्या आपकी अदालतमध्ये उभं करतात या पॉडकास्टच्या माध्यमातून, त्यावेळेला मला स्वतःला असं दिसतं की त्याला स्वतःचं निर्दोषत्व साबित करण्याची आणि आपल्यावरील कलंक हटवण्याची, डाग धुवून काढण्याची आणि त्या ताऊन सुलाखून जसं सोनं निघतं म्हणतो आपण, तसं स्वतःचं व्यक्तिमत्व, चरित्र ताऊन सुलाखून त्यातून बाहेर काढण्याची संधी sarita kaushik देते. तशी संधी घेतली पाहिजे. sarita kaushik संधी देतील, पण दोन गोष्टी आहेत. एक, ज्याला ती संधी दिली आहे खुलासा करण्याची, दिलासा देण्याची, उत्तर देण्याची, समस्यांवरची सोल्युशन आपण कशी काढली, त्याच्यात काय अडथळे आले ते प्रांजळपणे, प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे कबूलही करण्याची, पण ती घेऊन त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे ना बाबा. मोहित कंबोज यांना sarita kaushik यांनी घेतली ती एक मुलाखत कुठल्या कुठे घेऊन गेली. असं होतं. एका चित्रपटाने एखाद्या स्टारला सुपरस्टार दम मिळतो, सुपरस्टार होतो तो एका चित्रपटात. एका गाण्यात एखादा गायक सुपर होतो, एखादं गाणं असं सुपर हिट होतं. sarita kaushik यांनी मोहित कंबोज यांची जी मुलाखत घेतली ती सुपरहिट व्ह्यूजच्या दृष्टीने तर होणारच होत, कारण कुतूहल आहे तेवढं. मोहित कंबोज हे एक व्यक्तिमत्व आहे की ज्याच्याबद्दल कुतूहल आहे, उत्सुकता आहे, जाणून घेण्याची इच्छा आहे लोकांची, आग्रह आहे, दुराग्रह आहे, पूर्वग्रह आहे, आणि म्हणून पाहण्याची, तपासण्याची संधी समोरच्या प्रेक्षकांना, व्ह्युअर्सला पण हवी आहे. त्याला पण जाणून घ्यायचंय की हो आम्ही ऐकलं होतं असं, त्यातलं खरं काय खोटं काय एकदा कळू दे, आणि त्यांच्याच कडून कळू दे. आणि सरिता कौशिकांनी एकाच वेळेला सगळ्या विरोधकांचे सगळे आरोप समोर ठेवले त्यांच्या आणि सांगितलं की सांगा. त्यांचा आत्मविश्वास बघण्यासारखा होता. मोहित कंबोज ज्या आत्मविश्वासाने उत्तरं देत होते त्या आत्मविश्वासात त्यांचा सच्चेपणा.
कच्चेपणा नाहीच आहे, कधीच मागे पडला. आता ते परिपक्वतेच्या, एका मॅच्युरिटीच्या, एका लिडरशिप लेव्हलवर आहे. त्यामुळे त्यांच्या उत्तरामध्ये आत्मविश्वास होता. याचं कारण मी खरं बोलतोय, मी खरं सांगतोय, मी जे घडलं जसं घडलं तसं सांगतोय, हे लपालपी करत नाहीये. लोकांना जे जाणून घेण्याचं आहे ते जाणून घेण्याचा हक्क आहे असं मी मानतो. आणि हक्क तो त्यांचा आहे, तो त्यांच्या मुखावटे sarita kaushik यांच्या रूपाने तो माझ्यासमोर प्रश्नचिन्ह, sarita kaushik त्या दिवशी मला एखाद्या प्रश्नचिन्हाच्या प्रतीकाच्या स्वरूपात दिसत होत्या. त्या मोहित कंबोजांच्या समोर एक प्रश्नचिन्ह म्हणून उभ्या राहिल्या होत्या आणि त्या प्रश्नचिन्हाचं उत्तर म्हणून मोहित कंबोज प्रगट होत होते त्यावेळेला. It was a great evening, maybe great relief also for those who are supporting him. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी देखील ती मुलाखत नक्की पाहिली असेल की आता देवासमोर आल्या बघतील एका वेळेस, ते गेल्यावर झाली असेल तर, हां त्यानंतर झाली बघतील. ते मोहित कंबोजांना हे सांगते, शाबास, मला तुझ्याकडून अशीच मुलाखत अपेक्षित होती, हीच मुलाखत अपेक्षित होती. याचं कारण मी तुला जाणतो, पण महाराष्ट्राने तुला जाणण्याची गरज होती. ती जाणीव करून देण्याची ताकद या मुलाखतीत तुझ्या होती. आणि sarita kaushik यांच्या या प्रश्नांच्या भडीमारापुढे तू जराही तसूभर ढळला नाही, हलला नाही, विचलित झाला नाहीस. याचं कारण तू भूमिकाच ही घेऊन गेला होतास की जे आहे ते मी सांगणार. मला गैरसोयीच असू शकतो. त्यांच्या त्या मुलाखतीमध्ये काही प्रश्न पण आहेत, वैयक्तिक प्रश्न आहेत, व्यवसायाच्या संदर्भातले प्रश्न आहेत, झालेल्या आरोपांचे संदर्भ आहेत. त्यांची जी ससे होलपट जाणीवपूर्वक केली गेली, छळ केला गेला, तो तो कोणालाच माहिती नव्हता. त्यांचं बळ लोकांना माहिती होतं, पण त्याचा झालेला छळ नव्हता माहिती. तो या मुलाखतीमधून बाहेर आला, लोकांना कळला, अरे एवढ्या उच्च पदस्थ अशा व्यक्तीशी ज्याचे वैयक्तिक संबंध आहेत त्याला देखील या सगळ्या छळातून जावं लागतं, या संकटांना तोंड द्यावं लागतं. अशा तऱ्हेचे अडथळे आणले जातात, अशा तऱ्हेचे आरोप केले जातात, त्यांना तोंड द्यावं लागतं. वनवासानंतर सहवास, अशा तऱ्हेची ही वाटचाल आहे, अशा तऱ्हेची ही वाटचाल. आणि तुमच्या मनात मोहित कंबोज यांच्याबद्दल असलेल्या प्रश्नाला, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारी ही मुलाखत यूट्यूबवर आताही उपलब्ध आहे. शॉर्ट्स म्हणून पण बऱ्यापैकी उपलब्ध आहेत. त्यातले काही शॉर्ट्स आपण पण तुम्हाला देणार आहोत, आजच देणार आहोत. पण एक लक्षात ठेवा की देवेंद्र फडणवीसांची आवड आणि आवड म्हणून निवड कधीच चुकणार नाही. देवेंद्रांवर जर तुमचा विश्वास असेल, देवेंद्रांना जर तुम्ही मानत असाल, देवेंद्रजी निर्णय घेताना विचार करतील, विवेक करतील, निकष त्याच्यावर घासून बघतील आणि मगच एखाद्या व्यक्तीला शक्ती देतील. ही जर तुमची खात्री असेल, हा जर तुम्हाला विश्वास असेल, देवेंद्रांवर जर तुमचा विश्वास असेल, तर देवेंद्र ज्याच्यावर विश्वास ठेवतात त्याच्यावरही तुम्हाला विश्वास ठेवला पाहिजे. आणि देवेंद्रजींचा विश्वास जर मोहित कंबोजवर आहे, तर तुम्हाला मोहित कंबोजवर देखील विश्वास ठेवला पाहिजे. पण तो विश्वास निर्माण करणारी अशी ही मुलाखत होती. या मुलाखतीमुळे लोकांच्या मनामध्ये मोहित कंबोज या नावाबद्दल एक वेगळं वलय, विश्वास निर्माण झाला. ही त्याची सगळ्यात मोठी फलश्रुती आहे. मोहित कंबोज भारतीय झाले. त्याचं कारण त्यांनी सांगितलं की आडनावातून जात जी लक्षात येते त्याच्यामुळे लोकांच्या वागण्या बोलण्यात फरक पडतो. म्हणून मी भारतीय आहे, मी प्रथम भारतीय आहे आणि जाती, धर्म, भाषा, प्रदेश ह्या सगळ्या पोट विभागांच्या पलीकडे जाऊन मी विचार करतो, माझाही विचार करा. हे मला लोकांना कन्व्हे करायचं होतं. म्हणून मी भारतीय हे उपनाम माझ्या नावापुढे घेतलं. केवढा मोठा विचार आहे. या अर्थाने खरं म्हणजे केवळ मोहित कंबोजच भारतीय नाहीत, आपण सगळेच भारतीय आहोत. आपल्या नावापुढे आपण लावो न लावो, आपणही भारतीय आहोत. पण आपल्या वतीने सर्वांच्या त्यांनी स्वतःच्या नावापुढे हे उपनाम जोडलं भारतीय. त्याची पण कहाणी त्यांनी सांगितली, ती हृदयस्पर्शी आहे, भावस्पर्शी आहे. एक चांगली मुलाखत ज्याच्यामुळे एक चांगला माणूस परिचयाचा झाला, माहितीचा झाला, लोकांपुढे आला आणि त्याच्या भवितव्यातील भविष्यातील वाटचालीबद्दल लोकांच्या मनामध्ये आशा अपेक्षा निर्माण झाल्या आणि काहीतरी महाराष्ट्रामध्ये घडवण्याचा जो प्रयत्न, जो प्रकल्प, जो संकल्प देवेंद्रजींनी मुख्यमंत्री या नात्याने सोडला आहे, त्याची पूर्ती करण्यासाठी, तो यशस्वी करण्यासाठी एक तगडा असा तरुण त्यांच्या सोबत आहे. आणखीही अनेक त्यांचे नेते कार्यकर्ते असेच पात्र, सत्पात्र, सक्षम, लायक आहेत, ते त्यांच्याबरोबर आहे. ती त्यांची टीम आहे. त्या टीममधल्या एका सदस्याचा आपल्याला काल sarita kaushik यांनी त्यांच्या त्या पॉडकास्टमधून परिचय करून दिला.
एखादा अष्टपैलू खेळाडू असतो, तो बॅटही जोरात चालतो, बॉलिंगही जबरदस्त करतो, बॅटिंग, बॉलिंग आणि फिल्डिंग असं तीनही करणारा. याचं कारण एकनाथ शिंदे ज्या वेळेला गुवाहाटीला गेले त्यावेळेला तो सबंध जो एपिसोड आहे त्या एपिसोडचा प्रोड्युसर देवेंद्रजी होते, पण डायरेक्टर किंवा कोऑर्डिनेटर मोहित कंबोज. पण कमी लोकांना माहिती असेल कदाचित. ही कामगिरी महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनामध्ये, महाराष्ट्रामधल्या क्रांतीमध्ये, आपण एकनाथजींना क्रांतिकारक म्हणतो, पण त्या क्रांतिकारकाच्या मागे जी माणसं खंबीरपणे उभी राहिली, ज्यांची कल्पकता, बुद्धिमत्ता, योजकता, प्रायोजकता हे सगळं पणाला लागलं आणि एक मोठं असं काहीतरी महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असं घडून आलं, त्याच्यामध्ये मोहित कंबोज यांचा इतका महत्त्वाचा रोल होता हे त्यांनी थोडंसं नम्रपणे, विनयशीलपणे सांगितलं. मला जास्त माहिती आहे कारण एकनाथजी माझे मित्र आहेत, त्यामुळे मी तेव्हाच एकनाथजींकडून मोहित कंबोज या व्यक्तिमत्व आणि त्यांच्या योजकतेबद्दल ऐकलं होतं. त्या मुलाखतीमध्ये ते प्रगटताना मला दिसतं. मोहित कंबोजांचं तर अभिनंदन इतकी सुंदर मुलाखत दिल्याबद्दल मी करतोच, पण sarita kaushik हा तुमचा उपक्रम जबरदस्त आहे आणि तुम्ही ज्या बिनधास्तपणे बेधडक बेधडक तुम्ही प्रश्न जे विचारतात, मराठीमध्ये फार थोड्या संपादकांची अशी हिंमत आहे. व्यक्ती कितीही मोठी असो, मी प्रश्न जे लोकांच्या मनात आहे ते मी तुम्हाला विचारणार, त्याची उत्तरं देण्याला तुम्ही बांधील आहात, कारण तुम्ही लोकांशी संबंधित आहात. You are answerable to the people हा सेन्स तुम्ही देताय. दोघांचंही अभिनंदन. मोहित कंबोज शुभेच्छा आणि माझ्या वयपरत्वे आशीर्वाद. sarita kaushik तुमचंही मनपूर्वक अभिनंदन. आणखीन असे पॉडकास्ट पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. धन्यवाद.